काय टाकू राहिले?
काजू बदाम.
काजू बदाम टाकू राहिले का? टाक. अरे वा वा, गार्निश, गार्निश म्हणतात त्याला की काय म्हणतात त्याला? गार्निश ना? हा, गार्निश, गार्निश करू राहिले की नाही? थोडा इंग्लिश शब्द येत नाही मला, आहे की नाही कांचन? गार्निश, गार्निश म्हणतात ना त्याला, गार्निश करू आलो म्हणून. आज मित्रांनो, कांचनला कुठून दिवस आणला, म्हणजे उगवला काय माहीत, की तिनं आज तिच्या म्हणजे त्रिशाच्या पसंतीनं ती म्हणते की मी आज Gajracha halwa करते. तर लई दिवसानंतर आम्हाला Gajracha halwa खायचा मौका भेटला. तर पाहूया आज ती कशी बनवते. आणि त्रिशाला तिनं सगळ्याला काम सांगते ती. तिला जर काही बनवायचं असलं तर ती सर्वांना कामं सांगते की तुम्ही एक हे करा, तुम्ही ते करा, असं करते ती. आता त्रिशाला तिनं जे आहे ना मस्त तिला काम सांगितलं. आता कोणतं काम सांगितलं? मस्त बनवली कांचन. काय बनवले आज?
हलवा.
म्हणजे Gajracha halwa का? दीदी, तू बनवती का तुझ्या हाताने?
नाही, मी खिसते गाजर.
हो का? गाजर खिसायचं चला. आणि तू काय करत आहे? हा?
मी काजू बदाम हे करत.
हो का? काजू बदाम पण टाकणार आहे का? मस्त मस्त झालं, एवढे पण बस झाले.
बस झाली.
आज तर मग मजा आहे. हा दीदी?
पहिले मम्मीने एकदा लास्ट मध्ये गेलता तेव्हापासून मला आवडतो.
हो का? पण पहिले तुला आवडत नव्हता का?
म्हणजे पहिले मला आवडत नव्हता. मला माहिती नव्हतं गाजराचा हलवा काय. मग मम्मीने खाऊ घातला होता माझ्या.
मग आता तेव्हापासून तुला जास्त आवडतोय की नाही? पाय ना गाजर किती मस्त छिलू राहिली त्रिशा तू, मस्त एकदम बढिया.
बट मम्मीला
धुतले का ते?
हा बघ धुतले. हवा बी पाहिजे होते का?
पप्पा,
येता येता घेऊन येऊ का?
ओ पप्पा.
मीठ पाहिजे होते.
बोला का?
नाक पुसू का? जाऊ दे ना.
हा बाप्पा, एवढे हात दर झाले मैं घासू खिसू खिसू, त्याच्यामुळे मी तुम्हाला दिले. मला तर आत्ताच लई खुशी होते गाजराचा हलवा बनवते तर.
हाव.
दीदी, गाजरचा हलवा. यास, आज स्पेशल गाजरचा हलवा. त्या गाजरचा हलवा बनणार त्यामुळे मी पहिले जाऊन बसलेली.
आता काय करू राहिली तू?
ते गाजर आपण भिजल्यावर पिळून टाकणं पडतं ना.
पिळून टाकू राहिली का? म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी जे ते पूर्ण पाणी निचरू द्यायचं आहे की नाही?
हा, असं दाबून टाक.
आता काय त्याला हलवून घ्यायचं का मग? हलवल्यावर मग काय टाकायचं त्याच्यावर आता? म्हणजे असं पहिले दूध टाकायचं का?
हा, दूध टाकायचं. दूध टाकायचं.
पहिले भाजून घ्यायचं, नंतर दूध टाकायचं का?
हा.
तुला कोणा शिकवलंय?
शिकणं पडतं लेकरांना युट्यूब.
<laughs> युट्यूबवर पाहून शिकली का तू? बर. आता काय ते सगळं झाल्याच्या नंतर दूध टाकायचं का मग?
हा.
आता ते घेतलं तो मोठ्यावाला.
आता साखर कशा हिशोबाने टाकायची?
साखर आपल्या हिशोबाने.
मोती साबण नाही आपल्या मोती आता करून डायमंड.
आज लई परेशान होतो.
साखरचं माप कसं आहे सांग ना.
अंदाजे टाकणे.
अंदाजे टाकणे का? बर.
साखरचं कसं आहे, आपल्याला जसं लागतं गोड त्या हिशोबाने टाकलं चालतं.
हो का?
कापलं, मांस कापलं त्यांना, मांस कापलं, त्यात त्यात मसाले टाकले, मॅगी टाकली. तो लाईट फुटले. पहिले एकच लाईट होता या पहिले.
ओके. आता अजून किती वेळ?
आता होईल ना ते.
साखर कशा जास्त, साखर जास्त टाकते तू, एवढी टाका जाऊ नको साखर.
10-15 मिनिटं. चांगलं लागतं.
साखर जास्त खाऊ नये म्हणतात.
जेवण पहिले फिके राहतात ना ते.
हो का?
तोंडात नाही मारली.
तर मित्रांनो, आजचा दिवस आमच्यासाठी खूप छान आहे की कांचननं आज मस्त म्हणजे हे करून टाकलं, आज मनासारखं करून टाकलं आज की आम्हाला खायचं होतं किती दिवसापासून त्रिशाला आणि मला की म्हणजे गाजराचा हलवा, पण तिनं केलाच नाही, कारण की आम्हाला मधामध्ये जे आहे ना सोमवारी गाजरं भेटलेच नाही. आमच्या इथं गाजराचा म्हणजे सोमवारी जे आहे ना बाजार राहतो, त्याच्यामुळे आम्हाला काही गाजरं भेटले नाही. पण या सोमवारी आम्हाला भेटले तर आम्ही नक्की आणले ते. आता तिनं बनवला मस्त गाजराचा हलवा. लई दिवसानंतर मस्त मजा येणार आहे आज गाजराचा हलवा खायला. तर तुम्ही पण नक्की या आमच्या इथं गाजराचा हलवा खायला, आहे की नाही?
हा.
काय टाकू राहिले?
काजू बदाम.
काजू बदाम टाकू राहिले का? टाक. अरे वा वा, गार्निश, गार्निश म्हणतात त्याला की काय म्हणतात त्याला? गार्निश ना? हा, गार्निश, गार्निश करू राहिले की नाही? थोडा इंग्लिश शब्द येत नाही मला, आहे की नाही कांचन? गार्निश, गार्निश म्हणतात ना त्याला, गार्निश करू आलो म्हणून.
मला पण नाही.
हो का, बरं बरं, मस्त करू आली तू. हा, आता पाहू ते टेस्ट कशी होती खायला, आहे की नाही, चवीचं लागतं का नाही. आता किती वेळ आहे?
लाग दर 5 मिनिटात.
5 मिनिटात का? ठीक.
झाला तयार.
झाला?
हम्म.
ओके, मस्त झाला, मस्त झाला.
जवळ पाणी.
पा चांगला आला ना. तू कधी बोगस बनवते का हो? ना? दाखव जरा मला आता टेस्ट करून. अरे बापरे, गरम चटका लागत ना. एवढं गरम कशाला टाकते, चटका लागू असं.
बाबाला बी लागेल ना. सगळ्याला बरोबर चौघायला चार.
सगळ्यांचीच आहे.
हा.
किती जण आहे?
श्लोक,
हा,
बाबा, तुम्ही.
नाही, मला खाऊन बघू कसे बघ.
गरम.
एक नंबर.
चांगलं.
कांचन एक नंबर.